पुढील श्लोक आहे तो महाविष्णू त्यांच्याकरता, जो की आहे आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. त्यानंतरचा परत एक श्लोक आपण घेणार आहोत, तो आहे पंचदुर्लभांचा, जे पाच जण आहेत त्यात जननी जन्मभूमिश्च जाह्नवी च जनार्दनः जनकः पंचमश्चैव जकाराः पंचदुर्लभाः. हे दोन्ही मंत्र म्हटल्याने आपल्याकडे पुण्याच्या राशी तयार होतात. धन्यवाद.